वेळेची बचत करणारा प्रवास म्हणून मुंबई गेटवे ते मांडवा या प्रवासाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतो. मात्र पावसाळा सुरू होणार असल्यानं या जलमार्गावरची प्रवासी वाहतूक सेवा ही 3 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. 26 मे ते 31 ऑगस्ट दरम्यान प्रवासी जलवाहतूक बंद ठेवली जाते. त्यामुळे आता मांडवाहून मुंबईला येणाऱ्यांना रस्ते मार्गानेच मुंबई गाठावी लागणार आहे. परिणामी लाटांवर हेलकावे खात मांडवा गाठण्यासाठी काही दिवस ब्रेक घ्यावा लागणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळ वेळेची बचत करणारा प्रवास म्हणून मुंबई गेटवे ते मांडवा या प्रवासाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतो. मात्र पावसाळा सुरू होणार असल्यानं या जलमार्गावरची प्रवासी वाहतूक सेवा ही 3 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. 26 मे ते 31 ऑगस्ट दरम्यान ही प्रवासी जलवाहतूक बंद ठेवली जाते. त्यामुळे आता मांडव्याहून मुंबईला येणाऱ्यांना रस्ते मार्गानंच मुंबई गाठावी लागणार आहे. परिणामी लाटांवर हेलकावे खात मांडवा गाठण्यासाठी काही दिवस ब्रेक घ्यावा लागेल. महाराष्ट्र सागरी मंडळ विभागानं प्रवासी जलवाहतूक कंपन्यांना ही वाहतूक बंद ठेवण्याबाबत पत्र दिलंय. खबरदारी म्हणून पावसाळ्यात जलवाहतूक बंद ठेवली जाते. त्यानुसार 26 मे पासून 31 ऑगस्ट पर्यंत ही वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. मांडवा ते गेटवे ऑफ इंडिया या जलवाहतुकीला अनेकांची पसंती पाहायला मिळाली आहे. रायगड किंवा अलिबागमध्ये जाणाऱ्यांना स्वस्त दरात आणि कमी वेळेत मुंबई गाठणं या जलवाहतुकीमुळे शक्य होतं. त्याचप्रमाणे असंख्य पर्यटकही या जलवाहतुकीचा आनंद घेण्यासाठी येत असतात. PNP, Maldar, Ajanta, Apollo या कंपन्यांच्या बोटी मांडवा ते गेटवे जलवाहतूक मार्गावर प्रवासी सेवा देतात. वेळेची बचत करणारा प्रवास म्हणून मुंबई गेटवे ते मांडवा या प्रवासाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतो. मात्र पावसाळा सुरू होणार असल्यानं या जलमार्गावरची प्रवासी वाहतूक सेवा ही 3 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. 8 ते 9 महिन्यात जवळपास दर दिवशी 1000 ते 1500 प्रवासी पर्यटनासाठी जलवाहतुकीद्वारे मुंबईहून येत असतात. मात्र जलवाहतूक बंद असल्यावर अलिबागसह मांडवा इथल्या पर्यटनावरही परिणाम जाणवतो. दरम्यान जिल्ह्यातील सर्वच मार्गावरील जलवाहतूक या दरम्यान बंद राहणार असली तरी मांडवा ते भाऊचा धक्का या मार्गावर सुरू असणारी ही रो सेवा तसेच दिघी ते आगरदांडा मार्गावरील जंगल जेटी वाहतूक मात्र सुरू राहणार आहे.